नववधू झालेल्या नेहाकडे आईबाबा कौतुकाने पाहत होते। मेघना आणि दीपकची एकुलती एक नेहा। संस्कारी, शांत, समजूतदार होती नेहा। कशीबशी नेहा ग्रॅज्युएट झाली आणि पुढं काय हा प्रश्न सतावू लागला। नेहाला नृत्याची आवड होती, पण दीपकला अजिबात आवडत नसे तिने नाचलेलं। त्यामुळे त्या कलेला कधीच पूर्णविराम मिळाला। पुढे काय, शिकवायला पैसा नाही आणि लग्न करावं तर गाठीला पैसा कुठे? कसंबसं वन रूम किचनचं घर, ना शिक्षण, ना अप्सरेचं रूप, ना मोठं घर. लग्न तरी कसं होणार हिचं? अनपेक्षितपणे रमणीकलाल आणि गीताबेन यांचा मोठा मुलगा हर्षवर्धनसाठी नेहाचा हात मागायला आले। नेहासकट सगळ्यांनाच आश्चर्य वाटलं। हर्षवर्धन तिच्या कॉलेजमध्ये तिचा एक वर्ष सिनियर होता, पण त्याने कधी तिच्याशी पर्सनल लेवलवर बोलण्याचा प्रयत्नही केला नव्हता। नेहा चाट पडली होती। मेघना, दीपक पण कन्फ्यूज झाले। एवढं श्रीमंत घराणं, पण आपण मराठी, ते गुजराती, कसं शक्य आहे? त्यांच्या बोलण्यातून एवढं कळलं की नेहाचं वागणं, बोलणं, एकूण शालीनता हर्षवर्धनला भावली, म्हणून त्यांनी आईवडिलांना रीतसर मागणी घालायला पाठवलं। रमणीकलाल म्हणजे सर्वांना माहीत असलेली हस्ती, त्यामुळे त्यांच्या स्वभावाबद्दल जरी शंका नसली तरी पटण्यासारखं काहीच नव्हतं। विचार करून कळवा, आग्रह नाही असं चार वेळा सांगून दोघं निघाले। नेहाला तर समजेना। तिघांनी अनेक वेळा बैठक बसवली, पण काही ठरेना। अखेर हर्षवर्धनला भेटायचं नेहाने ठरवलं। पहिल्याच भेटीत तिला तो आवडला। हो नाही म्हणत शेवटी नेहाचं कुटुंब लग्नाला तयार झालं। अर्थातच लग्नाचा खर्च हर्षवर्धनच्या घरचे करणार होते। दीपकने कशीबशी जावयाला चैन घातली, पण त्यांनी मात्र सुनेला भरपूर दागिने घातले। भव्य दिव्य कार्य केले। आज त्यांच्याकडे नवीन सुनेचा मुंह दिखाईचा कार्यक्रम होता। येणारा प्रत्येक पाहुणा सुनमुख बघताना जमेल तसा छोटा मोठा सोन्या दागिन्याचा दागिना ओटीत घालत होता। लेकीला दागिन्यांनी मढलेली सुखात न्हाणताना बघून आपण कमी आहोत असं त्यांना वाटू लागलं। दीपक मेघनाला म्हणाला, आपण पोरीला काहीच दागिने घालू शकलो नाही. तिच्याकडे माहेरचा एकही दागिना नाही, याचं तिला वाईट वाटत असेल ना? आपण हारलो का गं? दीपक भाई शुभ बात करे छे, तमे काय वाटला आम्ही काय तुमची छोरी फोकटमध्ये नाही घेणार. रमणीकलाल आपलं बोलणं ऐकतोय हे दीपकला माहीत नव्हतं. तो घाबरला. सगळा हॉल आता त्यांच्याकडे बघू लागला आणि दीपक आणखी अस्वस्थ झाला. ते पुढे म्हणाले, भाई काय वांदा नाय बघ, ते नेहाने तुम्ही लई दागिने दिले असते काय म्हणून काय विचारते, तिच्या हातामध्ये सरस चव असते, ते गोल्डपेक्षा भारी चुडी. ती नेहा आलसी नसते. तिच्या हातात काम करण्याचं कंगन घालूनच तुम्ही तिला इकडे सासरला धाडले. ते तुम्ही तिला किती स्वीट बोलायला शिकवले, तो तिच्या गळ्यातील माला. नेहा किटल्या नानू लागले मदत करते, मने खुद जॉईन छे. ते काय दहा रिंग्सपेक्षा कमी सारू उंगली छे काय? ते सरस नाचते पण ना. सांगितले हर्षूने. किती सुंदर कला म्हणजे तिचं पायल असते. आणि बाबाला आवडत नाही म्हणून ते नेहाने डान्स थांबवले. हा तिच्या बड्या लोकाचा बात ऐकण्याचा गुण म्हणजे तिचे कानांचे आभूषण झुमके असते. दीपक भाई, एटला दागिने दिलंस पोरीला म्हणून तर आम्ही छोकरी घरला आणली ना भाई. एक सांगते.
ते कुठल्याच पोरीकडे नसते ना, ते संस्काराचं हिऱ्याचा मुकुट नेहाकडे असते बघ. ते तुम्ही काय म्हणता ते सालंकृत पोरगी दिलीस तू. रमणीकलाल, आम्ही सगळे तिला आभूषण बॉक्सवानी स्पेशल प्रेमाच्या बक्सात ठेवणार, तू फिकर करू नको. आता मात्र हे ऐकून मेघना, दीपक आणि नेहा तिघेही अवाक झाले. सारा हॉल टाळ्यांचा कडकडाट करत होता आणि हर्षवर्धन अभिमानाने वडिलांकडे बघत होता. नेहाच्या डोळ्यातल्या अश्रूंकडे बघून रमणीकलाल म्हणाले, ते मोती तेवढ्या दीपक शेठने दिले नव्हते, ते आता नेहाच्या आंगती पडे छे. ते गीताबेन घे ग. सारा हॉल हसण्यात विरघळला. नेहाला उत्तमरित्या घडवणारे मेघना, दीपक निष्णात कारागिराप्रमाणे भासत होते. खरंच आईवडिलांच्या सुसंस्काराचा परिस्पर्श होता लेकीमधल्या हिऱ्याला वेगळीच झळाळी मिळते आणि मग सासरच्या कोंदणात हा कट डायमंडपेक्षा फिट बसतो, हो ना? मित्रांनो, अशा सगळ्याच सासरच्या मंडळींनी मुलींचे गुणांचे कौतुक करून तिला स्वीकारले तर खरंच किती छान होईल ना? तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.